शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBnews TV Maharashtra या चॅनलवर.
दिनांक 24 जानेवारी 2025च्या पत्रानुसार राज्य कर्मचाऱ्यांना व शिक्षकांना वाढीव घरभाडे भत्ता मिळणार का, याकडे राज्यातील कर्मचाऱ्यांचे व शिक्षकांचे लागले लक्ष. महेश चोथे, विभागीय शिक्षण उपसंचालक यांच्याकडे संघटनेने दिलेल्या निवेदनानुसार राज्य शासकीय कर्मचारी व शिक्षकांना वाढीव घरभाडे भत्ता व अनुषंगिक लाभ लागू करणे ही शासनाच्या धोरणात्मक बाबीशी निगडीत असल्याने कृपया यासोबतचे निवेदन शासनास सादर करावे, असे सचिव, शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, मंत्रालय, मुंबई यांना दिनांक 24 जानेवारी 2025 रोजी सादर करण्यात आलेला आहे. सदर प्रस्तावाचा विचार करून राज्य कर्मचाऱ्यांना व शिक्षकांना वाढीव घरभाडे भत्ता राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देणार का, याकडे राज्यातील कर्मचाऱ्यांचे व शिक्षकांचे लक्ष लागले आहे.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBnews TV Maharashtra या चॅनल.